अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. अंबा माता की जय. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र आता सुरू होत आहेत. सगळ्यांना मग वेध लागतात ते देवी उपासनेचे. पण बऱ्याचदा काय होतं की आपल्या महिला काही गृहिणी आहेत, त्यांना समजा वेळ मिळतो घरी असल्यामुळे, बरं का. तसं घरात कामं खूप असतात, त्यामुळे गृहिणीला पण तसा वेळ नसतो, पण ती वेळ काढू शकते तिच्या सोयीनुसार देवाच्या उपासनेसाठी. पण ज्या महिला कामाला जातात, नोकरी करतात, मोठ्या पोस्टवर अधिकारी असतात किंवा काही विविध क्षेत्रामध्ये काम करत असतात, मग त्यांनासुद्धा आई भवानीची, जगदंबेची उपासना करायची असते. मग त्यांना असं त्यांना असं वाटतं की अरे आता आपल्याला वेळ मिळत नाही, वेळेमध्ये ऑफिसला पोचायचं आहे, घरी आले की पुन्हा घरची कामं असतात, जाताना पुन्हा सगळ्यांचं सगळे डबे वगैरे बनवून जायचं असतं. मग ह्या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये त्यांना देवासाठी वेळ मिळत नाही याची खंत वाटत असते. मग ह्या सगळ्या महिलांनी काय करायचं आहे, एकतर तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे. फक्त तो नवार्ण मंत्र नको, ओंकार असलेला मंत्र नको. तुम्ही महा तुमचं जर महालक्ष्मी कुलदैवत असेल तर श्री महालक्ष्मी देव्यै नमः असा किंवा श्री महालक्ष्मी माता की जय असा जरी जप केला ना तुम्ही तरी चालणार असतो. पण तुम्हाला एक आता किल्ली सांगणार आहे बरं का, त्याला म्हणतात सिद्ध कुंजिका स्तोत्र. आणि जर का तुमची खरंच देवीची मनापासनं उपासना करायची इच्छा असेल तर तुम्हाला एक छानसं स्तोत्र आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे स्तोत्र आहे अतिशय छोटंसं आहे आणि तुम्ही जर का तुम्हाला एकदा हे वाचायला छान जमलं की एक ते दोन मिनिटं फक्त लागतात. मग काय करायचं आहे, तुम्ही या स्तोत्राचे तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा विषम संख्येमध्ये तुम्ही पाठ करू शकता. आणि हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या सगळे भय, चिंता, क्लेश, पीडा, दुःख, दैन्य, दारिद्र्य सगळ्याचं हरण होतं. घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभतं आणि सगळ्या घराचं कल्याण करणारं असं हे सिद्ध, नावच बघा काय, सिद्ध कुंजिका स्तोत्र. आता कुंजी म्हणजे काय तर किल्ली. बघा, म्हणजे तुम्ही कव देवी कवच किलक अर्गला, ज्यांना देवी कवच किलक अर्गला म्हणायला जमत नाही, वेळ नाही, त्यांनी हे दोन मिनिटांचं सिद्ध कुंजिका स्तोत्र जर म्हटलं तर देवी कवच किला अर्गला म्हणताना जे पुण्य लाभणार आहे ते यामधनं मिळणार आहे. म्हणून याला काय म्हटलेलं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र. म्हणजे हे स्तोत्र सिद्ध केलेलं आहे, याला पुन्हा सिद्ध करायची गरज नाही. हे आई भगवतीचं, दुर्गेचं अत्यंत प्रभावी आणि विशेष फल देणारं असं स्तोत्र आहे. जर का आपण नवरात्रामध्ये याला विशेष करून अगदी मोठ्या प्रसन्नतेने, तन्मयतेने याला जर आपण याचे पाठ केले तर निश्चित आपल्याला याचं यापासून फलप्राप्ती होते. सप्तशतीचे पाठ सप्तशतीचा पाठ जो आहे त्याचं जे पुण्य आहे ते एक म्हणजे सप्तशती फलप्रद होण्यासाठी, बघा हा सप्तशतीचा पाठ सफल होण्यासाठी, त्याची त्याचं पुण्य तुमच्या पदरात पडण्यासाठी, फलप्रद होण्यासाठी भगवान शिवशंभूंनी साक्षात हे पार्वतीला सांगितलेलं स्तोत्र आहे. म्हणजे भगवान शंकरांच्या मुखातनं निघालेलं हे स्तोत्र आहे. म्हणजे जेव्हा सप्तशतीचे आपण पाठ करतो त्याची जर तुम्हाला सफलता हवी असेल तर तुम्हाला हे स्तोत्र म्हणणं गरजेचं आहे. हे स्तोत्र काय आहे तर दुर्गापाठाचं फळ तुम्हाला देतं. मगाशी सांगितलं की देवी कवच किलक अर्गला ह्या तीन स्तोत्रांचं फल नुसतं तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हटल्याने तुम्हाला मिळणार आहे. हे स्तोत्र दुर्गापाठाचे फळ मिळवण्यासाठी तुम्हाला गुरुकिल्ली म्हणून आहे आणि याला या कुंजिका स्तोत्र किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र असं म्हणतात. या स्तोत्राचे नित्य सकाळी आपण पठण करायचं आहे. म्हणजे ऑफिसला जायच्या आधी जे आपण जेव्हा स्नान करतो, देवापुढे पाच मिनिटं आपण बसतो, दिवा लावतो, देवीची माळ वगैरे घालतो. म्हणजे जर का तुमच्याकडे ghatsthapana नसेल तरी काही जण काय करतात, नवरात्रात नऊ दिवस देवापुढे दिवा ठेवतात. मग आपण हे सगळं जेव्हा देवाचं सगळं बघून नमस्कार करून जाणार असू ना, तेव्हा फक्त दोन मिनिटं काढायचे आहेत. कोणासाठी? स्वतःसाठी. आणि मग हे सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणायचं, म्हणजे मग तुम्हाला गुरुकिल्ली सापडेल. या स्तोत्राच्या निट नित्य पठणानं काय होईल तर दुर्गा मातेचा कृपाप्रसाद तुम्हाला लाभेल. आणि जीवनामध्ये एक सारखी चिंता असते, समाधान आपल्याला मिळत नाही. आपण विविध कार्यक्षेत्रामध्ये आज धावपळीचं जीवन जगत असतो, अनेक अडथळे येत असतात, त्या सगळ्या अडथळ्यांचं निवारण होईल. आता हे स्तोत्र म्हणताना काय करायचं आहे, देवी आपण देवापुढे आपल्या साजूक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, सुगंधी धूप जाळायचा आहे आणि स्तोत्राचे आपल्याला पाठ करायचे. आता आधी आपण सांगितलं होतं की तीनच्या ग गणतीमध्ये आपण म्हणणार आहोत. मग ज्यांना या नवरात्रामध्ये विशेष लाभ करून घ्यायचा असेल, कारण की कसं असतं, सगळे दिवस तसे शुभच आहे. आपल्याला जर का आराधना करायची असेल तर अहो काय सगळे दिवस शुभच आहे, पण ह्या नवरात्रामध्ये mahalakshmi, mahakali, mahalakshmi आणि महासरस्वती अशा तिन्ही देवता कार्यान्वित झालेल्या असतात. म्हणजे ह्या तिन्ही देवतेंचं एकत्रितरित्या हजार पटीनं बळ त्या नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये सामर्थ्य वाढलेलं असतं आणि त्यांची त्या कालखंडामध्ये जर का आपण अशी उपासना केली तर ती विशेष फलदायी ठरते. मग आता बघा बरं, इतर वेळेला का आपण नवरात्र करत नाही, त्याच वेळेला का करतो? तो अश्विन महिनाच का लागतो? अश्विन महिन्यातलं शु प्रतिपदाच का लागते? त्यामुळे ही सगळी त्या पाठीमागचे कारण आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला काय वाटतं की हे सगळं अंधश्रद्धा आहे, आपण भीतीपोटी करतोय. पण मला सांगा, हजारो वर्ष ऋषीमुनींनी तप केलेलं आहे तेव्हा हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आपलं कितीसं आयुष्य आणि आपल्याजवळ असलेलं कितीसं ते ज्ञान. त्यामुळे आपल्या परंपरेमध्ये आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मावर विश्वास ठेवावा आणि अशा ज्या परंपरा आहे त्यामध्ये जे सांगितलेले स्तोत्र आहे ते जरूर म्हणावे. आणि कितीही आपलं घाईगडबडीचं जीवन असू दे, हे सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे, त्याला गुरुकिल्ली म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे आपण काय करायचं आहे, ह्या ज्या नोकरी करणाऱ्या महिला आहे, सुरुवातीलाच सांगितलं तसं तुम्ही नामस्मरणावरती भर द्या, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणा. असं हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आयु, आरोग्य, समाधान, ऐश्वर, धन, धान्य, संपत्ती देणारं साक्षात शिवशंभूंनी पार्वती मातेला सांगितलेलं असं हे सिद्धकुंजिका स्तोत्र आपण जरूर म्हणावं, याचा लाभ घ्यावा. आणि आपल्याला जर का लाभ झाला तर कमेंटमध्ये त्याविषयी प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. अंबा माता की जय. आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.